माध्यमांतर सविस्तर पाहूया मोठी बातमी गोंदियामधून अपघातासंदर्भातील. गोंदियाच्या खजरी गावाजवळ मोठी दुर्घटना घडलेली आहे. Shivshahi Bus पलटली आहे आणि ह्या अपघातामध्ये 7 जणांचा जागीच मृत्यू झालाय. मृतांच्या नातेवाईकांना 10 लाखांची मदत करण्यात आलेली आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांनी घोषणा केली आहे. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील खजरी गावाजवळ एक ST महामंडळाची Shivshahi Bus ही पलटी झाली आहे आणि ह्या अपघातामध्ये 7 जणांचा मृत्यू झालेला आहे. 15 ते 20 लोक गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर येते आहे. या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. राकेश रामटेके आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. राकेश, Shivshahi Bus पलटली आणि यामध्ये 7 जणांचा मृत्यू झालेला आहे, मोठा अपघात झालेला आहे. या क्षणाचे ताजे अपडेट.
अत्यंत दुर्दैवाची घटना ही गोंदिया जिल्ह्यात झाली आहे. नागपूरकडून गोंदियाकडे येत असताना खजरी आणि डव्वा गावाजवळ ही बस पलटी झाली आणि अद्याप यामधून 7 ते 8 मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत आणि अजून यामध्ये 5 ते 6 मृतदेह असल्याची प्राथमिक माहिती आहे आणि मृतांची संख्या पुन्हा या ठिकाणी वाढू शकते आणि जे जखमी होते त्यांच्यावर औषध उपचार करण्यासाठी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. तेजस,
अगदी राकेश, 10 ते 15 जण जखमी झाल्याची माहिती आहे. जखमींवरती कुठे उपचार सुरू आहेत, जखमींची आता तब्येत कशी आहे याबाबत काही माहिती कळतीये का?
15 ते 20 लोक जे जखमी आहेत त्यांच्यामध्ये अत्यंत गंभीर जखमी सुद्धा आहेत आणि त्यांना आता जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं आहे आणि मृतांची संख्या या ठिकाणी सुद्धा वाढू शकते, कारण आतापर्यंत 7 ते 8 मृतदेह जरी काढले तरी बसमध्ये अजून 4 ते 5 मृतदेह असण्याची शंका व्यक्त करण्यात येते आणि त्यामुळे मृतांचा आकडा वाढू शकतो आणि जे गंभीर जखमी आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
राकेश, आपण म्हटल्याप्रमाणे पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. पोलिसांकडून काही प्राथमिक माहिती अपघातासंदर्भातील कळतीये का?
सध्या आता बचाव कार्य सुरू असल्याने अपघात कशामुळे झाला याचं नेमके कारण सध्या कळलं नाहीये, परंतु काही वेळामध्ये प्रशासनाबाबत यावेळेस खुलासा करण्यात येईल, त्यावेळेस हा अपघात कशामुळे झाला याचं नेमकं कारण काय आहे हे आपल्याला थोड्या वेळातच कळणार आहे.
अगदी धन्यवाद राकेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.